लोकसभा निवडणूक 2024 याची घोषणा झालेली आहे. पहिल्या फेजमध्ये सर्व उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहे. त्याचं मतदान येत्या 19 एप्रिलला होणार आहे. त्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष आणि एनडीए यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये देशभर सभा सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर पहिली मोठी सभा 8 तारखेला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची चंद्रपूरला मोठ्या प्रमाणात झाली. आज त्यांची दुसरी सभा रामटेकला होत आहे. योगीजींच्या देखील सभा झालेल्या आहेत, गडकरींच्या देखील सभा झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांची पहिली सभा उद्या नांदेडला नरसी या ग्रामीण क्षेत्रामध्ये होत आहे, ग्रामीण भागात होत आहे. ही सभा उद्या 2:30 वाजता आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जवळजवळ 35,000 लोक येणं अपेक्षित आहे. त्यांची सगळ्यांची व्यवस्था पार पडलेली आहे. या सभेसाठी अमितभाईं व्यतिरिक्त महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस देखील राहणार आहेत. अशोकराव चव्हाण स्वतः असतील, प्रतापराव चिखलीकर जे आमचे उमेदवार आहेत ते असतील, असे अन्य महत्त्वाचे नेते देखील असतील.